टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. आता आपल्या सोबत आहेत गुहागरचे आमदार भास्कर शेठ जाधव साहेब. लोकसभेच्या निवडणुका बहुतेक डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. गुहागर लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते साहेबांना उमेदवारी मिळते आणि आत्ताच काहीतरी बातमी आली की तटकरे यांना उमेदवारी डिक्लेअर झाली.
असं आहे की तटकरेंना उमेदवारी डिक्लेअर झाली की ते पाटील शेकापमधून आलेले काय त्यांचं नाव त्यांना झाली का आणखीन कोणाला झाली ह्याच्याशी काय मला देणं घेणं नाही. परंतु माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्याला उमेदवारी देतील त्यांना आम्ही निवडून आणू.
शेजारच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप दावा करतोय आणि शिवसेना पण दावा करते.
कोण काय दावा करतोय यापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभा राहणार आणि निवडून येणार.
आत्ताच एक बातमी आली की कोल्हापूरमधून राज्यसभेचे खासदार, माजी खासदार छत्रपती संभाजी महाराजांनी माघार घेऊन शाहू महाराजांना पाठिंबा दिला.
मला काही त्याविषयी माहिती नाही अधिकृतपणे आणि मग माहिती नसलेल्या गोष्टीबद्दल आपण बोलणं काही योग्य होणार नाही.
आतापर्यंत झालेले विकास काम आणि त्या विकास कामाच्यावरती गीते साहेबांना किती लीड गुहागर तालुक्यातून मिळेल?
प्रत्यक्षपणे निवडणुकीचे उमेदवार, आमचे उमेदवार, प्रतिस्पर्धी उमेदवार हे मैदानात आल्यानंतरच या संदर्भामध्ये योग्य प्रकारे बोलणं हे योग्य होईल. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलसाठी उमेश शिंदे, वेळणेश्वर, गुहागर.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.